टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां.
अनिल अनिल बोलालो मी, अनिल गायकवाड.
कुठून?
मी मुखेडून.
मुखेड.
हां.
हां.
सचिन भैयाला बोलायचं होतं.
हा बोलतोय, मीच बोलतोय.
हो भाऊ, तुम्हाला लय दिवसापासून फोन लावतो मी, महिना झालं फोनच लागत नाही.
बर, हां.
थोडं माझं मेहुणा आहे, थोडं लय तकलीफ द्यावं. माझी बहीण करून खाण्यासाठी पुण्याला गेली.
बर.
मी आंध्रामध्ये राहतो, इकडे नोकर आहो. आई बाबा म्हातारे आहेत, गावामध्येच राहतात ते.
बर.
रात्री मारला माझा मेहुणा, मारून रात्री मारून निघून गेलाय. आज सकाळ बहीण काम उठून कामावर गेली तर डोसक्यावर उचलून डोसक्यावर आदळल्यानंतर डोसकं फुटून गेलं भैया. कुणालाच ऐकणार चला भाऊ, त्यांना पोलीसवाल्याला ऐकणार चला, कुणालाच भिना चला बघा.
कोण कोण?
त्यांना मेहुणा माझा दाजी.
मेवणा.
भाऊजी कमी.
भाऊजी का मेवना?
दाजी दाजी.
दाजी, हां दाजी, बर.
हां, तुम्हाला महिना झाला दादा फोन लावलेलो, ते अजून एक नंबर आहे, त्या नंबरवर लावलो तो बोलायला होतो म्हणून म्हणले. कुणालाच असं कुणालाच लई भाऊ एवढं एक मध्ये काम करा की बाबा मला कोणीच नाही आधार, मोठा भाऊ नाही मला, कोणी नाही, तीन बहिणी आहेत.
काय विषय आहे नेमकं?
नेमकं काय ना, दारू जास्त पिते बघा. दारू पिऊन कसलंही बोलते मला. मला मी फोन लावलो का तुझ्या बायकोला जाऊ दे, तुझ्या कसल्या असं घाण घाण गोष्टी बोलते बघा दादा.
बर.
लई रात्री पोलीसवाल्याला येऊन घेऊन गेले तर मग 15 मिनिटामध्ये निघून आला. अजून करून खायला गेले तो दादा गावामध्ये चांगलं राहणं गेलं, मग माझी बहीण पुण्याला घेऊन गेली.
बर. बर.
तिथे बी नीट राहणार तर असंच आलं गावामध्ये आलं की भांडणं काढ, मायला आईला बाबाला मारला, म्हणजे आईला मारलाय.
बर.
दारू फुल फुल आहे बघा तिथे नेऊन. आता कॅमेरे चालू आहे, त्या कॅमेऱ्याच्या पुढे माझा भाऊ, मावस भाऊ आहे, तिथे छोटा आहे वॉचमॅन, कॅमेरामध्ये येऊन उचलून आदळला बघा डोक्यावर.
किती वय आहे?
हं.
लई लई वंगळं बोलायला होता आता, लई वाईट गोष्टी मारणं बहिणीला. आता मी माझ्या मला तर कोणीच नाही बघा आता, दुसरं आधारच नाही मला.
बर.
दुसऱ्याचा कोणाचाच आधार नाही भाऊ मला.
बर.
वय किती आहे त्याचं?
बहीण कुठे आहे तुमची? त्यांच्यापाशी आहे का तुम्ही तुमच्या घरी आहे?
नाही ना, पुण्यामध्येच आहे बहीण. आता आत्ताच मारला, सकाळीच मारला दादा.
बर.
डोसकं फुटून गेलं म्हणून. म्हणजे आता ते माझी एक छोटी बहीण राहते अजून दुसरी पुण्याला, तिने येऊन घेऊन चालली मग तिला घराकडं.
हं. हं. मग आता नेमकं काय मदत करायची तुम्हाला?
ते थोडं सांगा की दादा, त्याच्या मागेच आहे म्हणून, अजून मारून टाकतो म्हणून त्याच्या मागेच आहे म्हणून फोनवर फोन लावल्यात मला. मी आता इकडे आंध्रामध्ये आहो, निजामाबाद.
बर. तुमच्या बहिणीला माझा नंबर द्या, मला फोन करायला लावा.
कामाला आहो दादा मी इकडे. त्यांना करणार हो दादा तसलं, त्यांना बोल ना, माझा नंबरच होता ना, त्यांना फोन बोलून त्यांना बोलच ना.
हां.
तुम्हाला त्यांना फोनच लावणार दादा.
त्यांना सांगा, नंबर द्या माझा आणि मला फोन करायला लावा, ठीक आहे?
ठीक आहे, ठीक.
हो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तर मी इथं चौकीला येऊ लागतो कोंढव्यामध्ये.
बर, कुठून बोलताय तुम्ही?
मी पुण्यामधून बोलतो सर.
बर बर, काय विषय?
काय नाही सर, मला मारलेत.
बर, प्रॉपर कुठले तुम्ही?
मी नांदेडचा सर.
नांदेडचं. बर, काय काम करताय पुण्यामध्ये?
बिगारी काम करतो सर, वॉचमॅन ड्युटी केलं आतापर्यंत.
बिगारी. बिगारी काम करताय. बर, काय विषय मग?
हो. हां सर.
विषय काय आहे?
काय नाही सर, नवरा बायकोचे भांडणं घरात होते सर, घरात भांडणं झाले का.
ठीक फॅमिली मॅटर आहे का?
हो, फॅमिली मॅटर सर.
बायकोला आणला.
बर, प्रॉपर कुठले म्हणलो तुम्ही?
मी सांगवीचा आहो, खास सांगवी माझं गाव,
सांगवी. कुठलं?
तिथंच नाही
तमलूर सांगवी.
सांगवी. सांगवी का? बर
जाऊ दे, पुढं पुढं जाऊ दे.
बर,
बस बस.
बोला.
फॅमिली मॅटर होय सर.
बर
मला इथं मारले तरी पण मी लेकरं आहेत म्हणून विचारानं जगलाल तो.
बर,
अजून त्यांना मेवना फोन लावून दबर बोलावला की तुला पुण्यात येऊन मारतो रे, तुला असं करतो रे, तसं करतो रे. मला
कुठं आहे म्हणा,
कुठलं मेवना?
अनिल गायकवाड,
हां, कुठलं आहे?
कुठं राहते?
कोळगावचा आहे, कोळगाव
कोळगाव कुठं आहे?
मुखेडमध्ये बस.
हां, आता ते तुमच्या मेवण्यानेच फोन केला होता मला.
ती
हां, त्यांना डायरेक्टच म्हणाला सर तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो.
हां, तुमच्या बाबतीत सांगत होते त्याने का तुम्ही तुमच्या बायकोला त्रास देत आहे.
बायकोचं
त्रास मी कशासाठी देवलो सर, तुम्हाला एक सांगतो तुम्हाला घरा.
तुम्ही फोन लावताय युट्यूबवर नंबर बघून, त्यांनी नंबर युट्यूबवर नंबर बघून फोन लावतात. आता नेमकं मदत कोणाला करायचं आहे? मग नेमकं मला एकच उद्देश मला काढायचं आहे ह्याच्यामध्ये. पूर्ण तुमचं उद्देश जे आहे तुम्हाला तुमचं पूर्ण माहिती मला काढून घ्यायचं. काय विषय काय नेमकं मला सांगा.
काहीच नाही सर, मी काय करतो, वॉचमॅन ड्युटी करवतो पहिलं.
बर, हां,
मला फोन टाकून देऊन एक 4 दिवस झाला असेल काम वॉचमॅन ड्युटीचं.
बर
मला परतळ खायना झालं की सकाळी 8 वाजता जाऊन संध्याकाळी 8ला यायचं आहे. माणूस 12 तास करवलो काम.
बर बर
मी रूम भाडं भरवलो, मी लेकराचं शिक्षणाला देखील पैसे हे करलो.
बर
मग तू काम केले मला देवलेलीस काय देईना झालीस का, तू ठेवून गेलेलीस, मला देई नको बी, मला द्यायचं बी हे नाही. पण तू चांगल्या गोष्टीसाठी खर्च कर की लेकराच्या शिक्षणाला तू मजा नवाची मला नवाची तू शिक्षण लेकराचं कर की.
बर,
शिक्षण हे मोठी हे आहे सर या जमान्यामध्ये.
हां हां.
मी तर अनपडच होऊन गेलो,
दारू पिऊन.
अनपडच हा मी, पण लेकराला शिकविण्यासाठी मी लेकराला एवढं दूर आणलो होतो इथं.
दारू किती पेला होता? आता दारू किती पेला तुम्ही?
मंगल
आता दारू पेलाव का?
नाही सर,
दारू पेल्यासारखं वाटते मला आता.
नाही नाही, पोळी खालो, इमल खालो.
इमल खाल्ला, पुडी खाल्ला का?
हां,
नाव एकदा सांगा पूर्ण तुमचं.
नामदेव घाटे,
नामदेव घाटे. प्रॉपर कुठले म्हणलो?
सांगवी,
सांगवी. सांगवी कुठं आलंय?
तमलूर सांगवी. हां सर,
सांगवी कुठं आलंय?
तमलूरच्या बाजूला आहे, 5 किलोमीटर, तमलूरहून 5 किलोमीटर,
तन्मूर. बरं, कुठल्या जिल्ह्यामध्ये?
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्ह्यामध्ये का?
हो,
बरं, बोला.
हेच म्हणलो सर, एवढं करू नको. मी मायबापाला तू नको म्हणलीस माझ्या मायबापाला, मी माझ्या मायबापालाही जवळ ठेवलं नाही.
बर.
बरोबर आहे ना सर?
बर.
हॅलो.
हा, बोला बोला.
मायबापाला नको म्हणलीस, मायबापाला देखील जवळ ठेवलं नाही. मग तुझा विषय कोणता, कोण्या गोष्टीमुळे विषय करून मला हे करतीस?
बर. बर.
तुझं गणगोत समजा आणून तू या जवळ ठेवून गेलीस. माझं कोणी बी जर आलं, फोन बी लावलं, त्याचं काय होय जरा म्हणतीस, म्हणजे काय मी हे हाव का सर?
बर. बर. बोला बोला बोला, पूर्ण विषय बोला.
हे गलत आहे हो सर.
काय गलत आहे?
मी लेकरासाठी करवलं तर हिनं दुसऱ्यासाठीच मला मारहाण करायली, बहीण भावासाठी. आता बहिणीला
मग तुमच्या बायकोला तुम्ही तुमच्या बायकोला कशाबद्दल त्रास देताय तुम्ही?
त्रास मी कशाबद्दल देईना सर? मी तुम्हाला सांगलो की माझ्या बहिणीसारखीच आहे तिनं, पण एका गोष्टीनं चुकलेली तिनं, एवढं सांगलो समजून, चुकून हे चुकलेलं आहे तुझं गोष्ट म्हणून सांगलं तर मलाच उलट मारहाण करते.
बर. हं. मग तुम्ही त्यांना कशाला मारलो?
कोणाला
तुमच्या बायकोला?
साहेब? तुम्हाला सांगलो, माझा हात भाजून गेलेले आहे आणि पाय देखील, पायापासून गुडघ्यापासून खाली पायापर्यंत भाजलेले आहे.
हां.
रात्री गंजी टाकली अंगावर,
हां. मग तुम्ही दारू पिऊन त्यांना त्रास द्यायला म्हणल्यावर गंजी, गरम गरम गंजी तुमच्यावर टाकणार की.
रात्री गंजी टाकली अंगावर. हां, बरोबर आहे सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हं? तुम्ही दारू पिऊन असं जरा त्रास देत असेल मग तुम्हाला
हो सर, मी दारू पिलो तर गु खाव. हा, मी लेकरासाठी करत होतो सर.
हां? अरे अरे भडव्या भडव्या भडव्या, आणखीन दारू पिऊन डेअरिंग करून बायकोला मारून करून पूर्ण कारस्थान करून आणखी मदत मागण्यासाठी फोन करता का तुम्ही? तुमच्यासारखे मूर्ख माणसं ना असं कुठं पण कुत्र्यासारखं बडवा बडवा तुम्हाला. हं?
बरोबर आहे सर, हे तुमचं बोलणं बरोबर आहे.
बरोबर आहे का? बर.
हो,
येड झव्यासारखं बोलतो रे बाबा तू. हां. हां.
तुमचं बोलणं बरोबर आहे. भावासारखं सांगलाल्या तुम्ही मला,
बर.
भावासारखं सांगलाल्या, पण तिला मी तेच सांगलो की तू बी मी जसं म्हणालो तसं कर. त्या जर गोष्टीला जर हे करणं गेलं तर मला म्हणा.
बर.
बरोबर की आहे नाही सर?
आता तुम्ही कुठं घरी आहो का बाहेर आहो तुम्ही आता?
मी तर चौकामध्ये आहो सर, गावाकडे उललो.
कुठं? गावाकडे म्हणजे बायको कुठे आहे तुमची आता?
बायको घरी आहे, कामावर गेली.
बर.
मी गावाकडे उललो. वडील थोडं बेमार आहे का,
बर. तुम्ही असं दारू पिऊन जरा घरात लोकांना त्रास देत असेल, हे तुमचं चांगलं आहे का, योग्य आहे का तुमचं?
गावाकडे उललो. हां सर.
हां.
नाही हो सर, मी त्रास देईना गेलो. आतापर्यंत तुम्हाला सांगलो की मी गुलामगिरी करतो, तुमच्यापाशी येऊन गुलामगिरी करतो.
अरे माझ्या पैसे येऊन कशाला गुलामगिरी करतो बाबा? तुझ्या मुलांचं, तुमच्या पोराचं भविष्य बघ, तुझ्या बायकोला सांभाळ ना सर.
हां, मुलाचं का सर तुम्हाला सांगलो की बायोडेटामध्ये तुम्ही बघा, गावामध्ये देखील बघा, माणूस कशा पद्धतीचा हो आणि कशामुळे हे करतो. लेकराच्या शिक्षणामुळे करतो मी. मला काय बी देणं घेणं नाही, मला रुपये कमवायचं नाही हो सर, मी लेकरासाठी करतो.
बर.
पण तिला कळावं लागेल की माझा नवरा लेकरासाठी करायला, परंतु मी काय करलो हे विचार तिला कळावं, तर संसार पुढे चलते, संसार पुढे चलते सर.
बर.
एवढंच अपेक्षा मी तुम्हाला बोललो, एवढीच अपेक्षा म्हणजे हे केल्या, सहकार्य केल्या, बस झालं सर.
ह्याच्या पुढे जर तुझ्या बायकोला तू त्रास दिला आणि मेवण्याला पण त्रास दिला फॅमिलीमध्ये, तर माझ्या एवढं वाईट कोण नाही दादा सांगायला. हं?
कोणाला सर?
तुझ्या बायकोला त्रास दिला, तुझ्या घरात कुणाला जर मुलांना त्रास दिला, तर तुझ्या मेवण्याला कोणालाही काही त्रास झाला फॅमिलीमध्ये, तर माझ्या एवढं वाईट कोण नाही सांगायला. तिथं पोरं पाठवत तुला मीच बडायला लावतो सांगायला.
ओके ओके, ठीक आहे सर. हां हां, हे गोष्ट आता तुमच्या देखत आता बोलून दाखवतो. आणि मला जर काही झालं उचलतो मी. हां,
काय?
मला जर काही झालं तर उचलतो, घरातून उचलतो. हां,
कोणाला उचलतो?
घरातून उचलतो.
कोणाला उचलतो?
बघा तुम्ही म्हणाले की नाही त्याचा, तुम्ही जसं त्याचा विषय घेऊन बोलाले की नाही, मला बी तसंच आहे.
कोणाला उचलतो तू?
त्याला मेवण्याला उचलतो.
कशाबद्दल उचलतो?
हां, तुम्ही कसं म्हणले आता?
मग फॅमिली मॅटर मिटून घ्या ना, कशाला वेड्यासारखं करताय तुम्ही?
हां हां, हे बरोबर आहे सर, तुम्ही बोलायले हे गोष्ट बरोबर आहे. पण मेवण्याला आणि बायकोला त्रास देवला मला म्हणलेल्या ना, मी म्हणालो तुम्हाला सर.
मग तू पण त्रास देऊ नकोस ना, घरात बायकोला त्रास नाही दिला तर कशाला तर?
अहो सर, सर मी आहे की नाही शेतकरीच हाव, पण त्याला विचार करावा लागेल. तुम्हाला ते रेकॉर्डिंग पाठवतो, हे व्हॉट्सअप नंबर आहे का तुमचं? बोललेले काय काय बोललेले आहे ते रेकॉर्डिंग पाठवतो तुम्हाला.
हा पाठवा.
हां, व्हॉट्सअप नंबर हेच आहे की तुमचं?
ठीक आहे, रेकॉर्डिंग पाठवा. मी तुमच्या मेवण्याला पण बोलतो, ह्याच्या पुढे तुम्हाला काही त्रास देणार नाही त्यांनी.
डायरेक्टच मला तुला तिथं पुण्यामध्ये फाडतो मला. पुण्या असं बी कॉलरला बी जर धक्का लागलं मला, मी सरळ मी पोलीस चौकीमध्ये जाऊन देऊन अर्ज तिकडे गावाकडे बसणार आहोत कोंडव्यामध्ये.
बर. बर.
मला असं बी जर धक्का झाला तर ह्यानं मारलाय म्हणून मी हे करून टाकून देणार आहोत. तुम्ही काय बी म्हणा सर, तुम्ही काय बी राहा.
बर.
माझ्या बापासारखं सांगलो तुम्हाला, माझ्या भावासारखं सांगलो.
बापा.
मला त्रास हे कोणी बी जर मी धडक बी जर लागलं मला तर ह्यानं मारला म्हणून मी सरळ इथं हे करून तिथं देगलूरला आलं की देगलूरमध्ये हे करून टाकतो.
अरे दादा मी काय म्हणतोय, तुझा विषय विषय मिटवण्यामध्ये काय मला काय तुझ्याकडून काय काय 50-50 हजार भेटणार आहे का?
हां.
1-2 लाख रुपये भेटणार का?
नाही हो सर, मला बी my बहीण आहे तो, पण त्रास देईना का मला?
मग तुला तेवढं कळायला पाहिजे की ऐकून घ्या माझं ऐकून घ्या पहिले, माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या पहिले.
त्रास या आत्म्याला त्रास देईना का?
फॅमिली मॅटर असते, गोडीत काय ते मिटून घ्यायचं,
हां हां, फॅमिली मॅटर होय सर, पण त्याला मेवण्याला कळालंय काय? हे फॅमिली मॅटर होय त्याला कळालंय काय? तर डायरेक्टच कुठं बिवडी तुम्हाला? मी पोलीस स्टेशनमध्ये मी रेकॉर्डिंग ऐकू घालूनच रिपोर्ट लिहणार आहोत.
गोडीत ते विषय मिटून घ्यायचे.
हां
फॅमिली विषय असते, बायकोला सांभाळणार चांगल्या पद्धतीने, बायकोला पण कसं कसं.
हां सर, मी बायकोला सांभाळायची अपेक्षा मी ठेवला हो सर,
हां
लेकरेला देखील सांभाळालो. मी काम करू नका, तुम्ही घरात बसून राहा. मी जर पोच नाही गेलो तर मला म्हणा म्हणलो.
बर.
ते गलत दुसऱ्याचं ऐकून माझ्या संग भांडण केल्यापर्यंत मी नीट राहील काय हो सर? तुम्ही सांगा. दुसऱ्याचं ऐकून माझ्या संग भांडण केलं,
ठीक आहे, तुझ्या मेवण्याला बोलतो मी, याच्या पुढे मेवना त्रास करतो, मेवना पण त्रास करणार नाही, तू पण फॅमिलीमध्ये तुमच्या घरच्या लोकांना त्रास करू नको, ठीक आहे?
मी त्रास करणार हो सर,
ऐकलं का?
त्रास करणार. थांबा, मेवण्याला होल्डवर घेतो, तुम्ही बोला.
मी बोलतो तेवढं ऐकलं दादा.
त्यांना काय बोलायला तुम्ही बघा सर. मला बहीण भावासारखं मी समजायला मानून चाललो हो सर.
होल्ड ऐकून घे, होल्डवर घेऊ नका. मी त्यांना फोनवर बोलतो, कळते का मी काय बोलतो? त्यांना बोलतो मी, ठीक आहे?
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां सर.
तुमच्या भाऊजीला बोललोय, काय ते फॅमिली मॅटर मिटवून घ्या.
हां.
हां, काय तक्रार वगैरे करू नका.
नाही दादा, डोसकं फोडले हो मारून. आजच्यापासून नाही लग्न झालं तसं होय.
हो बोललोय मी आता, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं बोललोय मी आता मित्रा. काय ते फॅमिली मॅटर आपसमध्ये मिटवून घ्या, ठीक आहे?
हां.